तिकीट घर इकडे आहे, म्हणजे इकडे जावं लागेल आपल्याला. काका बसल्यासाठी हे भाऊ सायकल चालू राहिले वाटते. हे काय तिकीट घर इकडे. बर चला तिकीट काढू. हे इकडे मंदिर आहे. क्या तिकीट आहे?
800 रुपीज पर.
800 रुपये पर हेड. मोठ्या माणसाचे आणि लेकराचे 400, पण 2.5 फूट ते 4 फुटा लोक. मेनू लिहिलेला आहे आणि हे ऍक्टिव्हिटी आहे, जसं तिलक, कच्ची घोडी, गजल, बापो टॅटू बिटू आहे 22. बर, आणि चार्जेबल काही गेम्स आहेत, राजस्थानी कॉस्ट्युम आहे आणि ज्योतिष आहे. ते तीन याचे चार्जेस अलग आहे. बर बर बर. हा भाई, असं तिकीट दिलं बा त्यांना 720 रुपये आहे. हा ते GST 54 रुपये 92 पैसे असं पकडून ते 800 रुपये म्हणतात. हा गडी इकडे डान्स करू राहिला. हा परवा ठीक आहे. आपरी मनवार. राम राम सा. हे याच्यात आहे लिंबू पाणी, एक दे दीजिए. चला रे भाऊ, एक नवीन दिवस, नवीन प्रवास आणि ॲज युजल एक नवीन ठिकाण. आधीचे शॉर्ट पाहून तुमच्या लक्षात आलंच असेल की मी राजस्थानी गावात येलाय, आहे की नाही? तर मी आता येलाय CHOKAR DHANI.
या ठिकाणी. CHOKAR DHANI म्हणजे राजस्थानी व्हिलेज अशी त्याची थीम असते. 800 रुपये तुम्ही पाहिलं त्याचं तिकीट आहे. आता हा स्पॉट कुठे आहे? त्या नागपूर माईलचं, सॉरी, नागपूर सिटीचं जे 0 माईल आहे स्पॉट, तठून 17 किलोमीटर आहे आणि अमरावतीपासून 140 किलोमीटर आहे. म्हणजे अमरावती नागपूर हायवेवरून नागपूरकडे येताना अमरावतीवरून जेवण्या हाताले लागते CHOKAR DHANI. मला गॅरंटी आहे तुम्हाला आवडी नसते. चला जेवण गिवण आहे ठीक, व्हेजच आहे म्हणा, पण चालते आपल्याला काय. ये क्या है पिक्चर? दिखाइए जरा मुझे. बैठू यहाँ पे. वाह, हत्ती है. अरे म्युझिक आहे, पण आता हे म्युझिक आपल्याला चालीन की नाही युट्यूबला मला माहीत नाही. जर चाललं तर ठेवीन, नाही तर मग यायचा ऑडिओ ठेवून देईन, आहे की नाही?
बाल मारे पधारो मार दे दे पधारो.
अपेक्षा करतो तुम्हाला ते आवडलं असेल यायचं. आणि एवढे पोलाईट बोलले मस्त, सगळं झाल्यावर राम राम सा असं म्हणतात, मस्त वाटते का? हो. आता इकडे काय पाहू रे बा. राम राम. हे भूल भुलैया आणि फीडबॅक द्यायचा असेल तर हे स्कॅन करावं लागते. चला फुल भुलैयात जाऊ. हरपलं तर माहीत नाही रे बा. इकडे काय आहे? इकडेही काहीच नाही. पाय जरा भाऊ, हरपू शकतो मी. आणि इधर कुछ नहीं है. हे फास्ट फॉरवर्ड मध्ये टाकून देईन. निघलोर बा बाहेर.
The hall of mirrors. इकडे नाही, मिरर तर नाही रे बा. हा, हे आहे. अरे बेकार, हे बा, तुम्हाला दिसून राहिलं की नाही काय माहीत, पण मी याच्यात मलेच उलटा दिसू राहिलो. म्हणजे इकडून सारखा आहे थोडासा, पण बंदा उलटा आहे. अरे बेकार आहे रे बा. हा, याच्यात आ आ माझी मम्मी म्हणजे मम्मी खुश होईन हे पाहून. जाळा झाला बाबा बरं का, बाकीचे शिव्या देते. हे बा, याच्यात जाळा दिसू राहिला, मस्त आहे. याच्यात पहा असा लंबा हे अटून पासून तो अटलो मा हेच दिसू राहिलं. काय म्हणतात त्याला, पोट आणि पाय एवढू शेक. क्या बात आहे, हे मस्त आहे गड्या. याच्यात काय दिसू राहिलो मी? जाळाच तर दिसून राहिलो. जाऊ दे, याच्यात दिसून राहिलो मी हे महत्वाचं आहे. मला ते समजलं नाही ॲक्च्युली. हां हां, याच्यात आहे ना, हे बा, पाय लंबे दिसून राहिले पाय. मग याच्यात बी असं काही असेल गड्या. हो, हे बा, याच्यात फक्त माय शूज दिसू राहिले अलग. हा तर मी आहेच समजा, पण अलग शूज दिसू राहिले. मागे जाऊन पुढे जाऊ दे बरं. हा, क्या बात आहे, फक्त शूज दिसू राहिले अबे. हे बा, बेकार आहे रे बा हे. बेकार म्हणजे चांगल्या सेन्सनं बोलू राहिलो बरं, नाही तुम्ही म्हणसाल. याच्यात काही नाही. याच्यात हा हा प्लेन आहे. विशाल सातो varhadi vishal. झुणका, झुणका भाकर नाही, हे तर आमचं marathi यार बा. झुणका भाकर पाहू दे मला. ये क्या है? ये झुणका है क्या? चटनी है. ये तो अचार है, ये भाकर है. हाँ, हे झुणका बेसन म्हणणं बाहेर. हा, ते तिकडे मस्त बनवणं चालू आहे. एक झमकवू गळ्या आपण, एक झुणका झमकवतो आता मी. चला.
देखिए, ये कटोरी छोटी है, जादू कितना बड़ा हो रहा है। ये देखिए, मेरे पास में जादू वाली छड़ी है, इससे हमारा जादू शुरू होता है। देखिए सर, हाथ खाली बताएंगे, जादू का छड़ी जमीन पे लगाएंगे, हाथ पे लगाएंगे, थोड़ा सा मट्टी उठाएंगे, फूंक लगाएंगे, चोड़े में डाल देंगे, वही चोड़े की मिट्टी उठाएंगे। आने दो एक एक मुर्रेट। देखिए सर, ये जादू नहीं है, ये कला है।
ये यहाँ से ही बैठना ना? <clears throat> चला रे भाऊ, मी करतो टांग्याची सवारी. मैं चलाऊं क्या? मेरे को मालूम नहीं, मैं मेरे वावर में बैल जोड़ी चलाता था, लेकिन हमारे एक नहीं था, दो दो बैल थे. ये भी ऐसे ही है. हाँ, ये राइट वाला, ये राइट वाला, ये लेफ्ट वाला. हाँ हाँ, दो ही रहते हैं. हाँ हाँ, चला चला. ये क्या बात है, राजस्थानी. राम राम सा. आओ. आता पहा मले जमते की नाही. हो, चाल रे गडा, तुला वाटीन तिकडे. फक्त कोणा धुऱ्यात घुसू नको, आणशीन घरावर गोटे. ते होती टांग्याची सवारी, हे उटाची सवारी. हे असं आहे रे बा, म्हणजे तुम्हाला वाटत असेल की मी माझ्या मनान करू राहिलो, तसं नाही, मी त्याला विचारून करू राहिलो. कैसे पहनते ये? एवढं घोड्यावर बसून नाचलो, घामाझुक्कल झालो, मग म्हटलं जरा एनर्जी, लिंबू सरबत आहे है ना, दुसरा डोस आहे लिंबू सरबतचा. अठी बर्थडे पार्टी बी करू शकता रे बा.
पी चुका हूँ, तुम्ही ने मुझे दिया दौलत जल बुझा हूँ, के पलट कर न आ सकूं.
त्या या गझल नंतर मला अजून एक गोष्ट आवडते, ते करायला जाऊ आपण. चला तुम्ही माझ्या संग, तुम्हाला दाखवतो मी.
चंपी मालिश.
आइए ना सर, हेड मसाज.
चलो, हेड मसाज करते हैं. चलो. याच्या जवळ हे हिमगंगे तेल आहे भाऊ, हिमगंगे. कस के मसाज की वो आपके बायको का राग पूरा इधर निकाल डालिए आप. वो मेरे लहानपणी मम्मी मारती थी, फिर शाळे में गुरुजी मारते थे, उसके बाद आप ही हो तीसरे इंसान जो मेरे को मार रहे हो ऐसा. अच्छा लग रहा है. अबे डोळ्यात जय जय होऊन राहिलं यानं. ते नवरत्नचं तेल असते ना, तसं आहे हिमगंगे. बेकार आले का, डोळे नाही उघडल्या जाऊ राहिले. हा, उससे ज्यादा है ना. हा. अब यानं लय सिरियसली घेतलं रे बा. खरं तुम्हाला सांगतो, माझ्या डोळे नाही उघडता येऊ राहिले मला. हे अशी चंपी केली रे बा त्यांना मले, म्हणजे या कॅमेरा हिट झालता ते एक बरं झालं, मस्त कूलर समोर बसलो, मला डोळेही नव्हते उघडता येत. हां, तर मला असं म्हणायचं आहे की माया लग्नाच्या वक्ती माया मायले लय टेन्शन आलं होतं, कारण हा बा माई हाईट, हां, 5'11च आहे माई हाईट. पण मग भाऊ तुले तशी पोरगी भेटीन की नाही असं आहे. तर मला मस्त 5'6, म्हणजे 5.6, 5.5 फुटाची बायको भेटली समजा. हां, पण तसंच एका पोराच्या मायले टेन्शन आलं असेल, मी तुम्हाला दाखवतो ते. तो म्हणजे हा गडी बा. हा बा. हा तर माझ्यापेक्षाही हाईटवाला आहे. वा. हा हाईटार बायाची.
बड़े रसीले तेरे
ओ गड्या, तू हसू नको, तुझं काही लग्न होत नाही. तुझ्या मायला तेच टेन्शन आलं असेल नाही बा. बेकार हाईट आहे, मस्त पायच लंबे आहे गड्याचे.
राम राम साहब, राम राम.
राम राम, राम राम. म्हणजे कानूनचे हात लंबे असतात की नाही, या गड्याचे पाय लंबे आहेत. हे बा, बेकारच आहे भाऊ.
आणि हे अडी आहे राजस्थानी. हे ते जे बांगड्या बिंगड्या ते आपल्याला माहिती नाही काय म्हणतात त्याले, ज्वेलरी म्हणू आपण त्याले, दागिने, राजस्थानी दागिने. हे कपडे हे विकायसाठी, बेचने के लिए नाही?
नहीं, फोटोशूट करने के लिए.
अच्छा, फोटोशूट. हा, म्हणजे हे घाला ना लागे फोटोशूट करा. हा, या आधी मंदिरात एक पोरगी करून राहिली, मंदिरात एक या बिल्डिंगमध्ये एक पोरगी दरवाजात करून राहिली ती फोटोशूट. जाऊ दे, आपण नाही करू शकत ते. <laughs> आपण पोरगी आहे काय? हे अठी टॅटूवाला, टॅटूवाला नाही, टॅटूवाली. हे असे टॅटू आहे, मी करून घेतो आहे की नाही. आता टॅटूच करतो मी. कोणतं करू? लव, डेस्टिनी, हे डिझाईन आहे. बर, इधर कर सकता ना मैं? हाँ, ये करो, ये करो, डेस्टिनी परमानेंट बिल्कुल. ये डेंसिटी है क्या? नहीं, डेस्टिनी है, डेस्टिनी. हाँ, डेस्टिनी है की नहीं?
स्कॉर्पियो
फ्रीच आहे, फ्री आहे म्हणून गेला बरोबर. 800 रुपयात अजून काय काय पाहिजे रे बा. आता मी या अठी येईल आहे एका ठिकाणी, म्हणजे आताच्या स्पॉटवर येईल मी. तर ती घुमर आहे, घुमर, घुमर डान्स, घुमर नृत्य पाहू आपण ते आता.
राम राम. आता हा vlog माई बायकोही पाहिन. पुढचं जर तो तिनं जर पाहिलं ना, इतका नांदा लावीन मले की मले ते चोकर ढाणीले घेऊनच चला. दाखवतो तुम्हाला. हे बा, झाला, संपला विषय. अटीच तर येते सगळं. हे बा, हे काढून झालं. आणि आता भाऊ चौपाल, चौपाल म्हणजे हे दाखवा लागते अटी. जेवण करायचं आहे ते. हा बुवा चहा पिऊ राहिला, आम्ही जेवण करायला जाऊ. ठीक आहे. हो. एक चांगली गोष्ट मला आवडली अतुलली की हे जे वेटर आहे, हे बघा, याच्या हातात हे ग्लोव्ज आहे. हायजीनचा पूर्ण खयाल ठेवतात रे भाऊ. आणि हा पहा, हे एवढी मोठी थाली आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, आठ तर वाट्याच आहेत भाऊ. पण हा पहा, खरं टेन्शन काय असतं, एवढं दिलं की नाही त्यांना तरी टेन्शन आम्हाला हे की कार बा, हे तर खालीच आहे अजून, ह्याच्यात काही दिलं नाही. काय हो? हा, ताक. Tension free. चला, मी सुटतो. झालं रे बा जेवण. पण <laughs> एक गोष्ट तुम्हाला सांगायची राहिली, हा जो हे आहे, हा का टेम्परवारीचा, हा परमनंट नाही. नाही माया मारीन भावा परमनंट केला तर माय बुडी बेकार. चल लाली, लाली धकली. चालार भो मग. अपेक्षा आहे की तुम्हाला हा आजचा vlog आवडला असेल. CHOKAR DHANI Nagpur है ना, राजस्थानी थीम व्हिलेज आहे. मला माहीत आहे की हा vlog लय मोठा व्हायला आहे, पण तुम्ही ना प्रत्येक शॉट पाहिला असेल, प्रत्येक व्हिडिओ पाहिला असेल या vlogचा. अपेक्षा आहे की तुम्हाला आवडला असेल. 800 रुपये तिकिटात खरंच लय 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 परवडते हे, आहे की नाही? मग अवश्य फॅमिलीसोबत या. मी तर एकटा आलो समजा हे शूटिंग करायला, पण तुम्ही फॅमिली संग या, आहे की नाही? आणि नेहमीप्रमाणे जर हा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि भेटू आपण पुढच्या vlogमध्ये. कारण ज्ञानेश्वर माऊलींनी म्हटलेलंच आहे, काय म्हटलेलं आहे? अवघे विश्वची माझे घर. राम राम. चल लाली, लाली थांबली.